नमस्कार मित्रांनो, मी संदेश the संदेश अकॅडमी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहोत. आज दिनांक 2 जानेवारी 2026 म्हणजे नवीन वर्षाचा दुसरा दिवस आपला. तर आज आपण पोलीस भरती सराव पेपर क्रमांक 109 क्रमांकाचा आज आपण बघत आहोत. येणाऱ्या 2025 आणि 26च्या पोलीस भरतीबद्दलचा आपला पॅटर्न असतो मित्रांनो, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, गणित, मराठी व्याकरण, चालू घडामोडी आणि आपलं मिशन आहे 90+ मार्क मिळवणं किंवा येणारी 2025ची लेखी परीक्षा पास होणं आपलं मिशन आहे. दररोज संध्याकाळी मी तुम्हाला भेटतो संध्याकाळी 7 वाजता द संदेश अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर. दररोज आपण वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या जिल्ह्यामधले वेगवेगळे प्रश्न आपण अभ्यासत असतो. तरी तुम्ही संध्याकाळी 7 वाजता द संदेश अकॅडमीवर लेक्चर बघायला विसरू नका आणि नवीन अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आज आपण कोणता पेपर बघणार आहोत तर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस शिपाई पोलीस भरती 2024चा पार्ट बी बघणार आहे मित्रांनो, की त्याच्यातले 26 ते 50 क्वेश्चन आहे. आज आपला पहिला प्रश्न असणार आहे मित्रांनो की खालीलपैकी कोणते वर्ण श्वास व्यंजन नाहीत? क, ख, च, छ, द, ध, त, थ. कोणते नाही? द, ध. ऑप्शन क्रमांक 3 द, ध. खालील शब्दाची योग्य आकार विल्हे मांडणी करा. अनल आंबा अतिशय अमृतध्वनी, आंबा अनल अतिशय अमृतध्वनी, अमृतध्वनी आंबा अतिशय अनल, अतिशय अनल अमृतध्वनी. काय? अतिशय अमल अनल अमृतध्वनी आंबा. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असणार मित्रांनो. लाळ गोट्टे या वाक्प्रचाराचा खालील योग्य अर्थ का? भांडण लावणे, तहान भागवणे, शिजवू देणे, मिळवण्याची इच्छा धरणे. काय? मिळवण्याची इच्छा धरणे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती स्वरसंधी अयोग्य आहे? अ, ई, ए, हा अ, ई ए मित्रांनो, आ, उ, ओ, अ, ए, ऐ, आ, रु, अर. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असणार आहे. घर प्लस ई घरी, सांग एन सांगून, न प्लस उमजे नमुजे, लाडू प्लस आत. तर स्वर संधी परस्पर संधी नाहीत, पररूप आणि परस्पर संधी एक आहे. तर कोण आहे? 4 नंबर लाडू त ही परस्पर संधी नाहीत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती शब्दाची जात विकारी नाहीत? नाम, क्रियाविशेषण, सर्वनाम, क्रियापदे. कोणती आहे? क्रियाविशेषण. ऑप्शन क्रमांक 2.
चांगल्यांना बक्षीस मिळते या वाक्यातील चांगल्यांना या शब्दाची जात कोणती? <coughs> नाम, सर्वनाम, विशेष नाम, क्रियाविशेषण. काय? नाम. ऑप्शन क्रमांक 1 योग्य उत्तर असणार मित्रांनो. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा, योग्य पर्याय. गाय गुराख्याकडून बांधली जाते. प्रधान कर्तृकर्मणी, शब्दकर्मणी, पुराण कर्मणी, कर्तरी. तर काय मित्रांनो? कर्तरी. ऑप्शन क्रमांक 4. कर्तरीमध्ये कोणता? कर्म कर्तरी तो. खालील वाक्यातील उपमेय ओळखा आणि योग्य पर्याय. माऊलीच्या दुधापरी ओले मृगाचे तुषार, मृगाचे तुषार माऊलीचे दूध तृप्त करणे परी. आता उपमेय ओळखा म्हणजे वाक्यातील म्हणजे मृगाचे तुषार. ऑप्शन क्रमांक 1 योग्य उत्तर असणार आहे. स्वल्पविराम एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ अयोग्य जोडी ओळखायची. लागोपाठ आल्यास अपसरण चिन्ह, एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचा असल्यास संयोग चिन्ह, दोन शब्द जोडताना उपविराम, वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास. कोणता अयोग्य? अपसरण चिन्ह. ऑप्शन क्रमांक 2 या गोष्टीला पर्याय सुचवायचा असल्यास. खालील कोणती भाषा देवनागरी लिपीमध्ये लिहिली जात नाही? नेपाळी, कोकणी, हिंदी, कन्नड. कोणती लिहिली जात नाही? कन्नड. ऑप्शन क्रमांक 4 कन्नड ही देवनागरी लिपीत लिहिली जात नाही. अ ए या आदान स्वरूप <coughs> मराठी वर्णमालात घेण्याची शिफारस खालीलपैकी कोणी केली? नरसिंह केळकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, गजानन माधव मुक्तिबोध, अरविंद मंगळकर. कोणी केली? अरविंद मंगळकर यांनी केली. अरविंद मंगळकर यांनी केली. खालीलपैकी अयोग्य समानार्थी शब्दाची जोडी अक्ष, वार, जीवन, पाणी, खल, सज्जन, अमित, अगणित. <coughs> अयोग्य म्हणजे विरुद्धार्थी खल, सज्जन. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे. खालील अयोग्य विरुद्धार्थी शब्दात जोडी ओळखा. विधवा, सुवासिनी, अनुज, अंग्रज, सुकर, दुष्कर, सार्थ, परमार्थ. तर कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 सार्थ परमार्थ हा समानार्थी शब्द आहे मित्रांनो, त्यामुळे 4 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे.
कठोर तालू कोमल तालू यांच्या मधल्या भागास काय म्हणतात? ओष्ठ, कंठ, मूर्धा आणि वत्स. काय म्हणतात? मूर्धा. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे. भ्रमण होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा. कीर्ती मिळवणे, गुंग होणे, हताश होणे, कृतार्थ होणे. काय होणे? गुंग होणे. ऑप्शन क्रमांक 2 गुंग होणे. पाचमुखी परमेश्वर या म्हणीचा योग्य अर्थ निवडा. बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे. देवाची कृपा असल्यास आपले कोणीही वाईट करू शकत नाही. देवाची प्रार्थना करते. जिथे उद्योग असतो तिथे संपत्ती असते. पाचमुखी परमेश्वर म्हणजे बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे. खालील वाक्यातील विशेष्य ओळखा. बागेमध्ये चांगली मुले व्यायाम करतात. चांगली मुले व्यायाम करतात. तर काय येणार आहे? मुले हे विशेष्य येणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. खालीलपैकी कोणते वाक्य संयुक्त क्रियापदाचे उदाहरण नाही? प्रतीक पुस्तक वाचत आहे. त्याने सर्व नारळ तोडून टाकले. सीता आल्याने पाहून गेली लागली. सूरज रोज व्यायाम करतो. तर कोणतं आहे? 4 सूरज रोज व्यायाम करतो. आता संयुक्त क्रियापद म्हणजे काय? दोन क्रियापद येतात. पुस्तक वाचत आहे, नारळ तोडून पण टाकले पण, पाहू पण लागली पण, हे दोन येतात. याच्यात काय फक्त रोज व्यायाम करतो हे एकच क्रियापद आले, त्यामुळे ते संयुक्त क्रियापदाचं उदाहरण नाही आहे. खालील काव्यग्रंथ कवीची अयोग्य जोडा. केकावली मोरोपंत, ज्वाला आणि फुले बाबा आमटे, भावार्थ दीपिका वामन पंडित, अभंगगाथा संत तुकाराम. कोणती अयोग्य? भावार्थ दीपिका वामन पंडित. ऑप्शन क्रमांक 3 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. खालीलपैकी पूर्ण भूतकाळाचे वाक्य ओळखा. सचिन क्रिकेट खेळत होता. राहुल वाचन करत होता. शेतकरी शेत नांगरत होता. मधुने लाडू खाल्ला होता. तर भूतकाळ म्हणजे पूर्ण खाऊन गेला. ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. भारूड या रचना प्रकार कोणी रूढ केला? संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत जनाबाई. कोणी केला? संत एकनाथांनी. ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर असणार आहे. खालीलपैकी योग्य समूहदर्शक शब्द ओळखा. विटांचा गुच्छ, वाद्यांचा वृंद, आंब्याच्या झाडाची थप्पी, माणसाचा जुडगा. योग्य काय? वाद्यांचा वृंद. ऑप्शन क्रमांक 2 योग्य उत्तर असणार आहे.
खालीलपैकी एक वचनी शब्द का? वाटा, लाटा, काटा, खाटा. वाटा अनेक वचन, लाटा अनेक वचन, खाटा अनेक वचन म्हणजे आणि काटा हा एक वचन. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर, काटा अनेक एक वचन आहे. खालीलपैकी लीळाचरित्र हे साहित्य कोणी लिहिले? मुकुंदराज, रामदास स्वामी, माहिमभट, संत तुकाराम. कोणी लिहिलं? माहिमभटांनी लिहिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 माहिमभट यांनी लिहिलं. अशा प्रकारे मित्रांनो, नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस भरतीचा जे काय ग्रामर आलं होतं ते 25 मार्काचं ते आज आपण अभ्यासलं. 25 पैकी तुम्हाला किती मार्क मिळतात ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आणि अभ्यासात दिरंगाई करू नका, अभ्यास कंटिन्यू ठेवा. आज आपण येथेच थांबूया. जय हिंद, जय भारत.